चौवेचाळीस कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणात जनसंघर्ष अर्बन निधीच्या चार संचालकांना लोणावळ्यातून अटक करण्यात आली आहे ही कारवाई एसआयटी पथक व स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे प्रणित मोरे या अध्यक्षासह अन्य तीन संचालकांना पोलिसांनी अटक केली आहे दिग्रसह अन्य सात ठिकाणी बँकेच्या शाखा उघडून सहा हजार दोनशे सभासदांकडून चौवेचाळीस कोटी रुपयांच्या ठेवी गोळ्या केल्या होत्या गुन्हा दाखल झाल्यापासून प्रणित मोरे कुटुंबासह फरार होता त्याला अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेजने यांनी दिली आहे नमस्कार मी रामेश्वर वेंजनी उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा शिग्रस पोलिटिशन येथे दाखल असलेला दा। गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंचेचाळीस अब्लिक चोवीस या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे हे सदस्य जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते त्यांना आपण आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक ए पी आय महाले आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा पी सी आर घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ही घेतलेली आहे का याबाबतचा या तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकवरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणारा ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा पी सी आर संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल